बैलाच्या कपाळावरती गुलालाचं तिरशूळ काढलं जात होतं, पण या बैलाच्या कपाळावरती ओरिजिनल तिरशूळ आलेलं आहे. हे आहे.
इथं आजोबा असतात ना संध्याकाळचे, दिवसभर इथं आपण असतो, आजोबा असतात, संध्याकाळचे ते इथं झोपतात.
होय. हम्म. हा, गोटा ब- मित्रांनो
आणि त्याच्या सख्या बहिणीचा पोरगा.
असंच बकासूरगतच व्हायचं थोडं थोडं.
मग आता बकासूर जसा लहानपणी होता तसा आहे.
सगळे म्हणजे बकासूरच्या ठेवणचीच आहे ना.
म्हणजे त्याचा हो.
ह्या ह्या काय प्रकार आहे, खूप देखणं आहे राव, खूप अगदी मस्त वासरू.
हम्म, हे घरच्याच गायला झालेलं वासरू आहे.
होय.
हम्म.
बर, काय नाव ठेवले
स्वामी साई सचिन शेठ भरत, प्रणव संतोष साळुंके, वैभव मामा साळुंके यांनी बकासूरला फक्त बैल म्हणून नाही तर स्वतःचा अभिमान मानलं. त्यांची मेहनत, जिद्द आणि एकोपा यामुळेच बकासूर मैदानात देवासारखा चमकत आहे. संतोष मामा नेहमी बकासूरचा टॉपचा पैरा निवडतात व त्याची गाडी नेहमी गुलालात राहते. बकासूर सोबत कोण?
तुम्ही ही? ना गाडी घेतली नाही?
हो.
सगळं बकासूरनच दिलं ना?
हो.
<laughs> काय हो, विचार केला होता का आता एवढ्या कमी वयात काय काय लोकांचं आयुष्य जातंय गाड्या घेणं, फोर व्हीलर किंवा टू व्हीलर, पण तुम्हाला हे अल्पावधीतच बकासूरनं दिलं.
हो. सगळे घेऊन दिलं.
कितीची गाडी आहे रे ही?
तेवीस लाखाची.
तेवीस लाखाची गाडी. मित्रांनो, एक बैल काय करू शकतो बघा. गाडीची किंमत नाही महत्वाची, पण तो बैल एखाद्याची परिस्थिती कशी बदलू शकतो बघा. पण त्याच्या मागे मेहनत आहे, हे एका दिवसात घडलं नाहीये. ते बकासूर असा अं, आपण म्हणू देवानं प- बनवून पळवाय पाठवले गत आहे, कारण त्याचं एकही त्यांना साचा ठेवलं नाही तोडायचा, सगळे साचे तोडून टाकले. त्याचं शरीर असंच असावं, तसंच असावं, हिथंच बांधावं, काही नाही, रोज पळवावा कसं, सगळ्या गोष्टी बदलणारा बैल आहे. सगळ्यात चांगली प्रतिक्रिया कुठली आवडली तुम्हाला आतापर्यंत, की मला ही आयुष्यभर लक्षात राहील अशी कुठली प्रतिक्रिया कोणाची?
मैदानात.
हम्म, काय ग, काय झालं? पण आता इथं आपण अं, बसून गप्पा मारूया आपल्या गो
माझी शेवटची इच्छा आहे या मैदानात आपली गाडी पळवायची बकासूर आणि सोन्या.
हम्म, हम्म,
म्हणून त्या मैदानात त्यांना मी बैल दिला बकासूर.
हम्म. नातेसंबंध जपावे लागतील.
त्याच्यानंतर मला त्यांनी हे वासरू गिफ्ट केलं होतं.
होय.
हां, लक्ष आहे.
कुठलं नाव काय आहे? पळतंय का रे?
आता म- बारीक आहे, आदत आहे.
हा.
आदत मध्ये याला फक्त आता फेरे टाकल्यात.
बरं बरं, कोणाबरोबर? सावकार?
हा, सावकार बरोबर आणि दुसऱ्या एक बैल सोबत.
बरं, या आता ब- जसं आपण सगळी चर्चा करतोय म्हणजे एका साईडला आहे, भारी वाट.
सगळं हेच करायचं नियोजन. फक्त आपण इथून ह्या बैलावर पळवायचं, तसं करून नियोजन यांना दिलं, मग आता हे सगळी बघतात.
हं. हं. बर, आता कसं सुसगावला आहे तुम्ही, बैल पळला की एक गावात एक इमेज तयार होती, म्हणजे माझं वाक्य मी सगळ्यांना म्हणतो.
ह्या कुठल्या कुठल्या म्हशी जातीच्या असतात?
आता गुजरातवरून आता दोन गाड्या आणलेल्या डिसेंबरमध्ये.
हा.
इथं आजोबा असतात ना संध्याकाळचे, दिवसभर वीज आपण असतो, आजोबा असतात संध्याकाळचे ते इथं झोपतात.
होय. हं. हा. गोटा ब- आता तर म्हणजे पुन्हा एक अट्रॅक्शन पॉइंट असणार आहे, ते म्हणजे त्रिशूळ. कसं काय त्रिशूळ? बकासूर बघतोय तुमच्याकडे. अरे कसं काय त्रिशूळचा विषय?
त्रिशूळ आपलाय बकासूर सारखंच आहे.
हा ना, सेम बकासूर ना?
हम्म हम्म.
पळतोय का म्हणजे थोडं चालवतोय?
आता दिलंय त्याला ट्रेनिंग नाही का, फेरा दिलाय छकडीला, जो करता घेते.
हा ना, हा ना, चांगलं आहे.
हम्म.
मला वाटतं बकासूरपेक्षा शरीर चांगलं होईल ना?
हा, पहिलं माही बकासूरचं शरीर वेगळं होतं, पण आता जे बकासूरचं शरीर आहे ना ते याचं शरीर आहे.
हम्म. हम्म. काय नाही ना, म्हणजे आता पायदास वगैरे केल्यानंतर काय जण म्हणतात पळ कमी येतो बकासूरचा, काय दुसरी बी येते.
नाही, आता परत दुसरी बी पायदास येते त्याची. हा.
वा. आणि चांगला आहे बा बांधा वगैरे चांगला आहे, मजबूत आहे.
हो हो.
होय. अजून काय बकासूरचे काय काय गुण आले त्याचे?
आता याच्यात उठणं बसणं, आता पळणं बघणं सगळे बकासूरचे गुण आहे.
हम्म. हम्म. होय. त्रिशूळ, त्रिशूळ का नाव ठेवलंय?
हम्म, त्रिशूळ. अं, आता मागे याची जरा एक मुलाखत व्हायरल झाली ती, त्यात कमेंट आलती त्रिशूळ नाव ठेवा म्हणून.
हा. हम्म.
त्याच्या डोक्यावर त्रिशूळ आहे, बकासूरच्या डोक्यावर जसं त्रिशूळ काढतो आपण त्याच्या डोक्यावर आहे त्रिशूळ.
हा, काढता तुम्ही त्रिशूळ, पण ह्याच्या हा. आता मित्रांनो बघतोय मस्ती करतोय आणि ते आहेत त्याचे काय काय गुण आहेत.
हम्म. हम्म.
आणि अजून इकडं बी आणलेलं आहे.
हे वासरू नवीन घेतलेलं आहे.
होय.
हम्म.
हा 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 हा. हो का? कुठलं ही वेगळंच म्हणजे चांगलं खिलार जातीतलं वासरू आहे.
हो नाही, जरा गावरानमध्येच मोडतंय.
कुठं घेतले?
माळशिरस मधून घेतलेले.
होय. कितीची खरेदी आहे?
ही खरेदी ती मामांनीच केली, किंमत नाही माहिती आपल्याला.
हा ना.
हा.
हे म्हणजे चालू आहे का इथं प्रॅक्टिस वगैरे?
आता गटपास करते, जाईन त्या मैदानात.
होय.
हा.
पळवताय का घराचा साज कधी?
पळवणार आहे. बकासूरच्या गायत पळलेलं आहे लहानपणी.
होय होय. कुठे हो?
अं, एकदा ते आलते इकडे नाही का असं, त्यांना एक बैल दिलता आपला, तेव्हा ते बैल नाही आलते, आता वासरू घेऊन आलते, तेव्हा ते वासरू बकासूरच्या गायत पळलेले.
हा हा हा. हा. होय. बर.
आणि त्याचं नाव छोटा सावकार.
काय नाव आहे याचं? छोटा सावकार.
हम्म.
बर. मग गट वगैरे पास कुठं गुलालात राहिलंय का?
फायनल केलं मी त्यांच्या का असताना फायनल केलं, आपल्या का आल्यापासून तर गट पास केलेला आहे.
बर बर बर.
हम्म.
मग लवकर पळणार घरचा साज.
हो, घरची गाडी पळणार.
बर. भरपूर बैल आहे तुमचा गोठा आहे ना?
हो, गोटा.
अं, द- मी असं ऐकून आहे की तुमचा दूध व्यवसाय बी आहे ना?
हो.
हा हा, दूध व्यवसाय आहे आणि दूध व्यवसाय असल्यामुळं तुमच्यात काय दुधाची कमी नाही.
हो.
किती आहेत म्हशी?
वीस वीस पंचवीस म्हशी, पंचवीस म्हशी आत्ता, दहा गाय आहे.
हा ना.
हम्म.
बकासूरला पाजता का दूध वगैरे?
बकासूर दूध नाही ना पित.
नाही ना पित.
हम्म.
<laughs> मित्रांनो बघा मस्ती करते आत्ता बकासूर एकदा. आणि एकाच दाव्या आहे, एकाच दावा असतो ना?
हो.
हा, बर. आता अं, किती दूध जातं म्हणजे एक लिटर मध्ये सांगायचं झालं तर?
म्हणजे एका टायमाला ऐंशी लिटर आहे.
ऐंशी लिटर.
हम्म.
वा. म्हणजे तो आपला तुमचा जोडधंदा आहे.
हम्म.
वा.
आता मग गोटा बघूया, गोटा बी चांगला आहे तसा. सो किती जण घरात आहेत, परिवार किती लोकांचा आहे तुमचा?
आता मी मामा राहतो नाही का, मामा राहतो, दोन मामा आहे, मामी आहे दोन.
हा, मामाकडे राहताय. मग तुमचं मूळ गाव कुठलं?
घोटावडं.
घोटवडे.
हो.
होय, मग जाता का तिकडं काय?
जातो ना सारखं येणं जाणं, मम्मी पप्पा बहीण तिकडे असतात.
होय, मामाकडे का राहता म्हणजे ही का लोकांना कळू?
म्हणजे लहानपणापासून मला इकडं पुण्यामध्ये शाळेला टाकलेलं, माझ्या घरच्यांची इच्छा होती नाही का शिकवायचं मोठं करायचं नाही का, म्हणून मग मम्मी पप्पा म्हणले, मामा मामाला म्हणले, मामा म्हणले आम्ही तिकडे नेतो पुण्यात शाळेत टाकतो नाही का.
हम्म. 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 हम्म.
मग मामाने मला इकडे आणलेलं. मग मी जेव्हा लहानपणी नऊ महिन्याच होतो ना तेव्हापासून मामाकच राहतो.
हम्म. बर बर, मामाचा उल्लेख करताय, मामा बी तिथं बसलेत. अं, पण कसं असतंय आता घरची काय म्हणतात, आता एवढं नाव झालंय तुमचं महाराष्ट्रभर, घरचे आई वडील काय म्हणतात या सगळ्या नादामुळे?
पहिले बोलायचे नाही का, काय बैलगाडी क्षेत्रात नाही बैल पळून काय करतो असं तसं नाही का, का काम कर असं कर, पण नाही आपण बैलगाडी क्षेत्रातच लक्ष घातलं जास्त, त्यामुळे आता नाव झालं.
हम्म. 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 हम्म.
मग आता घरचे मम्मी पप्पा पण बोलतात की पोराने नाव केलंय, आता काय बोलत नाही.
हम्म. होय ना. पप्पा काय करतात तुमचे?
पप्पा पण तिकडं म्हशीच आहे.
म्हशीच आहेत?
हो.
वा, किती म्हशी आहेत तिकडं?
तिकडे दहा म्हशी.
मग वा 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 वा, म्हणजे सगळं व्यवसाय वगैरे सांभाळून बैलगाड्या.
हो.
बर, मग आता घरच्यांचं अजून काय मत येतं? म्हणजे ठीक आहे, आता ते तुम्हाला बी विचारत असतील, काय काय लोक बी म्हणत असतील, म्हणजे लग्नाचं वगैरे मला एकानं सांगाय विचारायला लावलेलं, येतात का स्थळ वगैरे, म्हणजे आता ते सांगूनच टाका.
ते घरच्यांनाच माहिती आता, आपण नाही तिथे स्थळ बिळ.
<laughs> फेमस झालाय तुम्ही.
घरच्यांना मामा मला म्हणते बाबा करायचंय का बघा उरकायला.
हा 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 हा. होय मित्रांनो, सारखं मामा मामाचा उल्लेख होतोय आणि कॅमेऱ्यात पहिल्यांदाच ना. मामा नमस्कार, तुमचं नाव सगळ्यांना कळू द्या.
माझं नाव संतोष साळुंके.
संतोष साळुंके.
हो.
बर, कधीपासून आहेत मोहिल तुमच्या बरोबर?
माझे नऊ महिन्यापासून होता तेव्हापासून आपल्याकडचे.
होय, मग तुम्हाला आहे का बैलगाड्याचा नाद?
हो. हो, पहिल्यापासून.
होय, मग आता मामा भांजे मिळून अशी गाडी वगैरे कधी अशी नाव पळवावी असं काय वाटलं नाही कधी?
हो. नाही, मला नावाचं आत्तापर्यंत काही वाटलंच नाही, कारण तर भाऊ पण आपला असतो बारका, हे वैभव आणि मोहिल, त्याच्यामुळे आपल्याला नाद माहिती.
हा. हम्म, हम्म, हम्म.
त्यांच्यापेक्षा बारीक असल्यापासून मी बैलगाडी क्षेत्रात आहे.
तुम्ही काय बकासूरचं नियोजन करता, म्हणजे काय महत्वाची भूमिका असते?
काय तेच फक्त आपण नियोजनच करतो, कुणा संग पळवायचं आहे काय कर.
देण्या घेण्याचं बी आता म्हणजे ते बोलावंच तुम्ही, आर्थिक तुम्ही गोष्टी पाहता.
हो. हो.
बर, आता तुम्ही म्हणताय की आम्ही इकडं आला नाद लागला, मगाशी मोहिल बोलत होते, पण तुम्ही काय करता?
हो.
तुम्ही दूध व्यवसाय पहिल्यापासून?